आज उपोषणाचा दुसरा दिवस. आज जिल्हा क्रीडा संकुल कार्यालयामध्ये चाललेल्या सर्व भोंगळ कारभाराच्या निषेधात जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांच्या मनमानी कार्याच्या विरोधात, बेकायदेशीर कामांच्या विरोधात मी सागर जगदाळे, राष्ट्रीय खेळाडू, NIS coach, उपोषणाला बसलो आहे. आज गेली 2 दिवस झालं आमरण उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस. जिल्हा क्रीडा संकुलमध्ये चाललेले जे गोरगरीब खेळाडू येतात, समाजातील घटकांना न्याय, समाजातील गोरगरीब खेळाडूंना न्याय मिळावा, गोरगरीब खेळाडूंना प्रॅक्टिससाठी हॉल मिळावा, गोरगरीब खेळाडूंना सुखसुविधा मिळाव्या, जेणेकरून क्रीडा संकुलमधील टॉयलेट असेल, बाथरूम असेल, फॅसिलिटी म्हणजे ग्राउंडवरती पाणी मारणे किंवा ह्या ज्या सगळ्या सुविधा मिळाव्या, समाजातील खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी 21 खेळाच्या संघटना प्रचार करत आहेत, कामं करत आहेत. म्हणजे आपलं जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आहे ते ह्याच्या विरोधात काम करत आहे. खेळाचा प्रचार प्रसार वाढावा ह्या दृष्टिकोनातून ह्यांची कुठलीही कामं आपल्याला दिसत नाहीत. गेल्या 5 वर्षापूर्वी DPDCतून जिल्हा क्रीडा संकुलसाठी व क्रीडाधिकारी कार्यालयासाठी 15 कोटीचा निधी मंजूर होत होता. आज जे नितीन तारळकर साहेब क्रीडा अधिकारी आलेले आहेत त्यांच्या कालावधीमध्ये हा निधी कमी झाला. म्हणजे हे अधिकारी खुर्चीत बसून जर ह्यांना निधीसुद्धा वापरायला येत नसेल आणि हा निधी जर परत जात असेल तर हे अधिकारी नक्की काम नक्की कुणाचं करतात? म्हणजे विकासाचं काम होत आहे का स्वतःचे खिसे भरण्याचं काम होतंय? त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुलमध्ये जे हॉल किंवा जे ग्राउंड वगैरे वाटप केलेले आहे ते कोणत्या पद्धतीने केलेले आहे? तुम्ही त्यांना ते देण्यासाठी कोणते निकष लावले, नियम लावले, ज्यांना दिले त्यांच्याकडून तुम्ही कोणते बाबा कागदपत्रांची पूर्तता करून घेतली, अशा आम्ही विचारणा करतो. पण त्यांच्या कुठल्याही या गोष्टीला रिप्लाय नाही आहे, आमच्या कुठल्याही पत्राला प्रत्युत्तर नाही आहे. आम्ही वारंवार चर्चा करूनही किंवा वारंवार आमची व्यथा आम्ही खासदार उदयनराजे भोसलेंकडे आमची व्यथा मांडलेली आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंकडे आमची व्यथा मांडलेली आहे, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांकडे आमची व्यथा मांडलेली आहे, त्याचबरोबर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे आमची व्यथा मांडलेली आहे. म्हणजे जिल्ह्यातला कुठला खासदार आम्ही सोडलेला नाही, जिल्ह्यातला कुठला आमदार आम्ही सोडलेला नाही, या सर्वांकडे आम्ही या व्यक्तीची कंप्लेंट केलेली आहे की बाबा खेळासाठी व खेळाडूंच्या न्याय हक्कांवर गदा येत आहे, अशा अधिकाऱ्याची बदली करा किंवा या अधिकाऱ्याला सुधारा, जेणेकरून खेळासाठी काम होईल. जिल्हा क्रीडा संकुलमधील जे टेंडर आहे जलतरण तलावाचं, त्या टेंडरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. त्याच्याकडं जो त्याची निविदा आहे, त्याची निविदाची कॉपी माझ्याकडे आहे. त्या निविदेमध्ये असं लिहिलेलं आहे की बाबा तुम्ही दरमहा महिन्याला 1000 रुपये प्रति व्यक्तीकडून पैसे घेऊ शकता, पण ते नेमबाह्य 2200 रुपये प्रति व्यक्तीकडून पैसे घेतात. साधारणपणे 2200 रुपये आणि 1000 रुपये यामध्ये जवळपास 1200 रुपयाची तफावत आहे. 1200 रुपयाची जर तफावत आहे, हे शासनानं ठरवून दिलेल्या नियमाच्या बाहेर जाऊन हे नितीन तारळकर साहेब स्वतः करत आहेत. 1200 रुपयाच्या प्रमाणे जर हिशोब काढला तर तुम्ही मला समजून चला, आज 10,000 लोक पोहून जातात साहेब. 1200 गुणिले 10,000 केलं, 1 कोटी 20 लाखाचा घपळा आणि नितीन तारळकर साहेब यांनी स्वतः केलेला आहे. आणि हे सगळं त्यांच्या संगनमतानं चाललंय. टेंडर फक्त नावाला दुसऱ्याला दिलंय, पण स्वतः हेच चालवत आहेत. त्याचबरोबर खेलो इंडिया जी जिल्हा राज्य शासनाची खेलो इंडियासारखी जी स्कीम आहे, जी जिल्हा क्रीडा संकुलात राबवली जाते, त्या स्कीममध्ये की तुम्ही जो कोच नेमलेला आहे किंवा असिस्टंट कोच नेमलेला आहे, हा तुम्ही या जिल्ह्याचा माजी प्रभारी जिल्हाधिकारी नेमला आहे. त्याची नेमणूक ही तात्पुरत्या स्वरूपात होती. जे पूर्वी जे आपले पूर्वीचे जे क्रीडाधिकारी होते युवराज नाईक साहेब, त्यांनी ती तात्पुरत्या स्वरूपात दिली होती. त्यावेळी पण त्यांनी ई निविदा काढली होती ते त्यांची नियुक्ती करण्यासाठी की ती ज्या लोकांचं फॉर्म येतात त्यांना त्यात ग्राह्य धरलं जाणार होतं. पण नितीन तारळकर साहेब यांनी त्यांच्याबरोबर हात मिळवणी करून पैशाचा किंवा टेबल काढून पाकिट घेऊन त्यांची डायरेक्ट नियुक्ती केलेली आहे. पण या गोष्टीवर तुम्ही माजी प्रभारी जिल्हाधिकाऱ्याची नेमणूक कशी काय करू शकता? सातारा जिल्ह्यामध्ये ॲथलेटिकचे कोच उपलब्ध नाही आहेत का? मग सातारा जिल्ह्यातली लोक, सातारा जिल्ह्यातील खेळाडू नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर कसे जात आहेत? म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर <coughs> नितीन तारळकर यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. जे जिल्हा क्रीडा संकुलमध्ये मराठी साहित्य संमेलन झालं, या साहित्य संमेलनामध्ये नितीन तारळकर यांनी कलेक्टर ऑफिसला एक टिप्पणी करून की बाबा जिल्हा क्रीडा संकुलमधील खेळाडू, पालक, मार्गदर्शक, कोचेस यांची मागणी आहे की टॉयलेट बाथरूम याची साफसफाई डागडुजी करून द्या म्हणून, याच्या नावावरती 7 टॉयलेट बाथरूमचं व्यापारी, 7 व्यापारी टॉयलेट बाथरूमचं बिल यांनी 70 लाख रुपये काढले साहेब. 70 लाख रुपयाचा यांनी घोटाळा केलेला आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, जलतरण तलावाचा विषय झाला, खेलो इंडियाचा झाला, त्याचबरोबर टॉयलेट बाथरूम, त्याचबरोबर पाटण तालुक्याचं जे तालुका क्रीडा संकुल आहे त्यासाठी 64 लाखाचा निधी मंजूर झाला होता. तो 64 लाखाचा निधी यांनी बेकायदेशीर 34 लाख रुपये तालुका क्रीडा संकुलचा निधी जिल्हा क्रीडा संकुलला वळवला आणि राहिलेले 30 लाख रुपये ते लातूरला वर्ग केले, लातूरसाठी वर्ग केले. तर माझं म्हणणं एवढं आहे, तुम्ही राहिलेल्या 34 लाख रुपयेचं जिल्हा क्रीडा संकुलला कसं काय तुम्ही वर्ग केलं किंवा जिल्हा क्रीडा संकुलला वर्ग न करता त्याच पैशाचं तुम्ही पाटणमध्ये तालुका क्रीडा संकुल का नाही बांधलं किंवा त्याचा निधी येऊन पण तुमचं काम का नाही सुरू झालं किंवा जर तुम्ही निधी जो आला होता राहिलेला निधी तुम्ही एफडी करून ठेवला का? मग भविष्यात तुम्ही मला फक्त एक गोष्ट सांगा की भविष्यात पाटणमध्ये तालुका क्रीडा संकुल उभं राहू शकतं का, जर त्याच्यासाठी ऑलरेडी फंड आलाय तर? म्हणजे अशा अधिकाऱ्यांनी खूप बेनामी बेकायदेशीर कामं केलेली आहेत, बेकायदेशीर कामं केलेली आहेत. यामध्ये अशा अधिकाऱ्याचं पहिलं निलंबन झालं पाहिजे आहे आणि या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आहे. त्याचबरोबर यांचं जे काय जलतरण तलावाच्या बाबतीत जे काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. ई निविदेप्रमाणे कोणतंही काम चालू नाही आहे. ई निविदेप्रमाणे राष्ट्रीय खेळाडू किंवा NIS coach हाच प्रशिक्षक लागतो. लाईफ गार्ड म्हणजे लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे की बाबा स्विमिंगला आलेल्या लोकांना जर तिथं काय को इन्सिडन्स काढला त्यासाठी लाईफ गार्डची नेमणूक असते. 12वी पास लाईफ गार्ड पाहिजे. यांनी आणलेले बंगाली बिहारी लोक आणून ठेवल्यात, कमी पगारात काम करतो, यांचं कोणतंही सर्टिफिकेट नाही आहे. हे बेकायदेशीर त्यांना तिथं बसवलेलं आहे आणि ह्यांच्या मनाप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुलमध्ये जिल्हा क्रीडा संकुलमध्ये सारळकर साहेब यांनी खूप गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत, जेणेकरून लोकांना माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागूनही कोणती माहिती दिलेली नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की समाजातील गोरगरीब जनतेला, गोरगरीब खेळाडूंना न्याय भेटावा, त्यांना हक्काचं दालन मिळावं, त्यांना तिथं प्रॅक्टिस करण्यासाठी कमी अल्प दरात चांगल्या सुविधा मिळाव्या आणि त्याचबरोबर या ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी व अशा अधिकाऱ्यांना इथून पुढं चाप बसावा, जेणेकरून असे अधिकारी पुन्हा अशा आपल्या जिल्ह्यात येऊन आपल्या जिल्ह्याचं नाव खराब करतील असं कोणती गोष्ट करणार नाही.